खूप दिवसांत आज सुट्टी भेटली. चला काय ना होईना, 5 दिवस का होईना, आणलेले प्राणी सोबत घेऊन निघालो गावाकडं. आता जागा अपुऱ्या, त्यामुळं ऑटोचा आणि गाडीचाही हे केला. सध्या माशावर भरपूर झाले, आता सगळ्यालाच परेशानी आहे. पण छोटी गाडी आहे, पण मस्त सगळे दाबून वगैरे सगळे गावाकडे निघालो. गावाकडे गेलो, मस्त एंट्री झाली. मम्मी पप्पा आधीच घरी होते. थोडीशी आदराची कमी आहे, दरवेळेस आमच्यासोबत आदिरा असतंय, पण ह्या बारीस नाही. वाईट वाटतं, पण बाकीचे दोघं तिघं आहेत पोपटं, त्यामुळे काही नाही. त्यापैकी दोघं जण सोडून द्यायचे. ह्या बारीस आलो की कुत्र्यांना लय भारी वाटलं. आल्या आल्या ससे गार्डनमध्ये सोडले. पहिल्यांदाच ते निसर्गामध्ये एवढं मोकळे असलेलं. त्यांना बघून कुत्र्याच्या तोंडाला बहुतेक पाणी सुटायला काय की, पण नका म्हणलं. पलीकडे बघितलं तर लहानाचा मोठा झालेला चुलत्याकडील हे मोर. घराकडे बघितलं तर घर दिसत बी नाही, पूर्ण झाडामध्ये आहे. भारी वाटतंय गावाकडलं. घरामध्ये येऊन बघितलं तर एका चिमणीने पिल दिले. तर संध्याकाळी लगेच एंट्री झाली मोराची. चला, गाव ते गाव असते, गावाला चॅलेंज नाही.